नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे खपली गव्हाची खास खीर. अगदी घरच्या साहित्यामध्ये होते आणि चवीला मात्र भन्नाट लागते. साध्या खिरीतला हा छोटासा ट्विस्ट तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 250 ग्रॅम खपली गहू घेतले आहे. तर आता पहिल्यांदा आपल्याला याची भरड काढून घ्यायची आहे. तर स्वच्छ पहिल्यांदा निवडून गहू घ्यायचे आहेत आणि आता एका ताटामध्ये घ्यायचे आहेत सर्व गहू. हे खपली गहू हा पौष्टिक आणि पचायला सोपा असल्यामुळे आरोग्यासाठी खूपच चांगला आहे. त्यामुळे आता हे ताटामध्ये घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. जास्त ही ओलसर नाही, पण गहू जे ओलसर थोडं ओलसर होतील या पद्धतीने पाणी शिंपडून हाताने चोळून घ्यायचं आहे आणि 10 मिनिट आता बाजूला ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर गहू चांगले सुकतात. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये सर्व हे गहू काढून घ्यायचं आहे आणि पल्स मोडवर मिक्सर चालू बंद करत एक 2 ते 3 वेळा बंद चालू करत ही भरड काढून घ्यायची आहे. तर या पद्धतीने सर्व आपल्याला गहू भरड काढून घ्यायचे आहे. तर आता भरड काढल्यानंतर हे पाकडून घ्यायचं. भरड काढल्यामुळे त्याच्यावरची साल पूर्णपणे निघते आणि गहू शिजण्यास मदत होते. तर आता सर्व हे पाकडून घ्यायचं आहे. तर आता गव्हाची आपली भरड काढून झालेली आहे. तर आता सर्वात आधी खपली गहू 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हे रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचे आहे. हे मी रात्रीच भिजत ठेवले होते. यामुळे गहू नीट फुलतो व लवकर शिजायलाही मदत होते. आता भिजलेला गहू कुकरमध्ये टाकायचा आहे आणि त्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घ्यायचे आणि 7 ते 8 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. आता जास्त वेळ नसेल तर तुमच्याकडे कोमट पाण्यामध्ये 4 ते 5 ताससुद्धा तुम्ही भिजवून घेऊ शकता. आता कुकर थंड झाल्यानंतर एका चमच्याच्या मदतीने पूर्ण आपल्याला हे मॅश करून घ्यायचं आहे. जर गहू व्यवस्थित शिजला नसेल तर अजून एक 2 शिट्ट्या तुम्ही देऊन घेऊ शकता. या चमच्याच्या मदतीने आपल्याला कुकरमध्ये असे मॅश करायचं आहे, म्हणजे चांगले अगदी मऊसूत शिजले पाहिजे. त्यामुळे खिरीला खूप छान असं टेक्स्चर येतं.
आता खिरीसाठी लागणारे साहित्य बघूया. तर या ठिकाणी मी 250 ग्रॅम गहू घेतले आहेत, त्यासाठी मी 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. वेलची आणि जायफळची मी या ठिकाणी साखर घालून थोडी पावडर करून घेतली आहे. एक छोटा पार्ले बिस्किट घेतलेला आहे पुडा आणि थोड्या शेवया आणि ओल्या नारळाचं मी दूध काढून घेतलेलं आहे. यामुळे खीर खूप छान आणि भन्नाट होते. आणि थोडे मी काजू आणि बदामचे तुकडे घेतलेले आहेत. तर एका पातेल्यामध्ये पहिल्यांदा एक 3 चमचे आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये काजू बदाम आपल्याला थोडे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला हे शेवयाही थोड्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, खूप छान अशी खीर होते. आता या राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला शिजलेली गहू घालून घ्यायचा आहे आणि ते चांगले तुपामध्ये मिक्स करायचं आहे. आता यामध्ये थोडं 1-2 ग्लास होईल इतकं कोमट पाणी घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपल्याला एक 10 मिनिट हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे परत एकदा. आणि सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर गहू खाली चिकटले जातील व करपले जातील. आता 10 मिनिटांनंतर चांगले उकळलेले आहे. तर आता यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ घालून चांगले मिक्स करायचं आहे. आता यामध्ये एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेले आहे कोमट, त्यामध्येही आपल्याला एक 4 ते 5 बिस्किटे घालून घ्यायचे आहेत आणि त्याची पेस्ट बनवायची आहे आपल्याला. जर डायरेक्ट आपण खिरीमध्येच टाकले असेच बिस्किटे तर ते गाठी होतात, त्यामुळे आपण असे पाण्यामध्ये मिक्स करून यामध्ये आता आपल्याला ते शेवया आणि तयार केलेले बिस्किटची पेस्ट घालून घ्यायची आहे. त्यामुळे खिरीला एक छान टेक्स्चर आणि चवही खूप छान येते. आता परत एक 5 मिनिट शिजल्यानंतर त्यामध्ये वेलची व जायफळाची पावडर घालून घ्यायची आहे. आता शेवटी एकदम स्पेशल टच म्हणजे ओल्या नारळाचं दूध घालायचं आहे. नारळाच्या दुधामुळे खीर हलकी व क्रीमी होते, चवीला गोडसर, अगदी दिसायलाही छान दिसते व खूप छान टेक्स्चर येतं. आता यामध्ये काजू बदामचे कापही घालून घ्यायचे आहेत. आता फक्त 5 मिनिट आपल्याला उकळू द्यायचं आहे आणि 5 मिनिटं उकळल्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे.
तर बघा आता आपली खीर तयार आहे. बघा मंडळी, खीर किती सुंदर दिसते आणि खूप छान असं टेक्चरही आलेलं आहे. अजून थंड झाल्यानंतर ती घट्ट होते अजून. आता वरून थोडा आपल्याला बदाम काजूचे काप टाकायचे आहेत. आता ही गरमागरम खाल्ली तरी मजाच येते आणि थोडी फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाल्ली तर अजून भारी लागते. चला तर मग नक्की करून बघा आणि नंतर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही खीर कशी वाटली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.